तर लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक टेक्निक आहे ज्यामध्ये ट्वेंटी फोर आवर चॅलेंज दिला जातो, ज्या ट्वेंटी फोर आवर्समध्ये नो, नाही, होणार नाही, जमणार नाही, घडणार नाही असे शब्द आपल्याला बोलायचे नाही. तुम्ही तयार आहात का हे चॅलेंज घ्यायला? मी तर तयार आहे. पुढच्या चोवीस तासासाठी तुम्हाला, म्हणजे आता जेव्हा कधी हा तुम्ही व्हिडिओ बघणार आहात त्याच्या पुढच्या चोवीस तारा तासापर्यंत नाही हा शब्द तुम्हाला वापरायचाच नाहीये. होणार नाही, घडणार नाही, जमणार नाही, असं होऊच शकत नाही असा शब्द तुम्हाला बोलायचा नाहीये. बघा तुम्ही किती पॉझिटिव्ह फील कराल. आणि ज्या वेळेस तुम्ही चोवीस तासासाठी नाही या शब्दाला पूर्ण डिलीट करून टाकाल तेव्हा तुमच्या आयुष्यात, तुमच्या त्या दिवसामध्ये इतकी पॉझिटिव्हिटी फील होईल की तुम्हाला स्वतः खूप छान वाटेल. सुरुवातीला थोडा त्रास होऊ शकतो, पण लगेच जर का तुम्ही नाही बोलला तर परत पुढचे चोवीस तास तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. करून बघा, बघा किती पॉझिटिव्हिटी येते. कारण एकदा जर का आपण पॉझिटिव्ह राहायला लागलो ना, आपल्याला अख्खं जग पॉझिटिव्ह दिसायला लागतं. मग तिथे कोणी किती शिव्या दिल्या तरी चालेल, पण येस, पॉझिटिव्ह जेव्हा तुम्ही राहाल तेव्हा अख्खी दुनिया पॉझिटिव्ह होते, आपण पॉझिटिव्ह होतो आणि आपल्याकडे सुद्धा पॉझिटिव्ह गोष्टी अट्रॅक्ट होतात. एकदा करून बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शन खूप सोपं आहे, विश्वासावर बेस्ड आहे. तर करून बघा आणि आजमावून बघा. सगळ्यात महत्त्वाचं बिलीव्ह करा. तर चोवीस hours, like twenty four hours challenge नक्की घेऊन बघा, रिझल्ट तुमच्यासमोर येईल. श्री स्वामी समर्थ.